नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आज अ, बघूया या किती म्हशी दावण आहे
सगळ्या पंचवीस म्हशी दाखवा आपल्या शेतकऱ्याला
तर ही अ, आपली
छे दिलेल्या इथून इथून राहिल्या
तर विचारूया हम्म, शकील भाईला किती म्हशी दावण आहे म्हशी किती आहे शेतकऱ्याच्या आहे कशा दुधाच्या काय बोलीच्या काय किंमत दुधाला काय चालते तर सर्व आपण अ, विचारून घेऊया.
तो एकदा पंचवीस लाख देऊ दे मला
तर चला शकील भाई.
ही सात की ही सात की हे पाच की चार चार चार
नमस्कार
नमस्कार.
आज किती म्हशी होत्या मग?
पंचवीस भाकडा आहेत सध्या. एक सोबत कर एक.
पंचवीस भाकड तर
सगळ्या गावने
चार महिन्यापासून सात महिन्यापर्यंत
सात पर्यंत, चार पासून सात पर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात की अशा या चार महिन्यापासून सात महिन्यापर्यंत टॉपच्या भाकड्या.
शिवाय प्युअर नंबर वाल्या, शिंगडी पगडी प्युअर, सगळ्या वेळेवर बारा चौदा लिटर पिळणाऱ्या म्हशी आहेत.
टॅगवाल्याशिवाय.
शिवर प्युअर त्यागवाल्या.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात या टॅगवाल्या म्हशी या अशा हरियाणा पंजाब जातीच्या बघू शकतात एकशे सव्वीस नंबर वगैरे सर्व म्हशींला नंबर वगैरे आहेत. या म्हशी कुठल्या आता?
या सगळ्या मुंबईच्या भाकडा आहे.
मुंबईच्या.
पाच पाच सहा सहा महिन्याच्या तपासून म्हशी या. जो आता पावसा पाणी दिवस झाल्यामुळे चारा पाणी झालेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी बांधवाची गर्दी फार वाढलेली आहे आणि गिराईक पण भरपूर आहे. याचा असं असतं, आता साठ हजाराला जर म्हैस आपण दिली तर ती परत आपण तीन चार महिन्यानंतर पंच्याऐंशी नव्वद हजार रुपये आपण घेत असतो.
हा हा हा.
एक पाच हजार रुपये महिन्याप्रमाणे शेतकरी बांधवाला पण म्हशी मागे तीस पस्तीस हजार रुपये प्रॉफिट राहतो त्याच्यामुळे सध्या शेतकरी वर्ग हा भाकड म्हशीवर जास्त आवक आहे भाकड.
हा हा. हा हा बर. तर आज काय किमतीची म्हशी मग या बाकडा तर
आज आपल्याकडे सगळ्या भाकड्या पंचावन्न हजारापासून पंच्याहत्तर हजारपर्यंत भाकड आहे.
पंचावन्न पंच्याहत्तर.
हो पंचावन्न हजारापासून पंच्याहत्तर हजारापर्यंत.
जर शेतकरी मित्राला घ्यायची असली तर?
अंगाच्या अंगाची साडाची म्हैस झुलत नाही, कोणत्याही प्रकारची आजारी नाही, अशा पूर्ण बोलीत आपण घोडेगाव बाजारमध्ये आपल्या Jijamata dairy farm मार्फत म्हशी उपलब्ध असतात आपल्याकडे.
बर आपला मोबाईल नंबर काय आहे?
आपला मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात एकशे बडकर एक पंचवीस अं, भाकडा आज अं, उपलब्ध आहे मित्रांनो.
मागून पडून दाखवा म्हशीला.